नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AyurSutra Academy या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर प्रिव्हियस व्हिडिओमध्ये आपण पाहिले की पदार्थ विज्ञान या विषयाचा अभ्यास कसा करावा. तर या व्हिडिओमध्ये आपण Kriya Sharir म्हणजे फिजिओलॉजी या विषयावर चर्चा करणार आहोत. तर त्यामध्ये आपण पाहणार आहोत की marks distribution of theory exam, second आहे mark distribution of practical exam आणि third syllabus and distribution of theory exam. म्हणजे थोडक्यात काय तर ब्ल्यूप्रिंट अनालिसिस करणार आहोत. आणि त्यानंतर मी तुम्हाला ब्ल्यूप्रिंटबद्दल सविस्तर माहिती देणार आहे. आणि शेवटी आपण अशा काही कॉमन टॉपिक्सवरती चर्चा करणार आहोत ज्यात सगळ्यांना कन्फ्युजन किंवा डाऊट असतो. तर चला सुरू करूया. तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की फर्स्ट इयरमध्ये Kriya Sharir व रचना शारीर हे दोन विषय खूप महत्त्वाचे आहेत. Kriya Sharir विषयाचे पेपर 1 आणि पेपर 2 म्हणजेच पार्ट 1 आणि पार्ट 2 असे दोन भाग पडतात. तर यामध्ये मार्क्स डिस्ट्रीब्युशन कसं असणार आहे ते आपण बघूयात. तर पेपरमध्ये आपल्याला काय दिलेलं असतं तर सेक्शन ए आणि सेक्शन बी असे दोन सेक्शन दिलेले असतात. तर सेक्शन एमध्ये काय असतं तर मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स म्हणजे तुमचे MCQ असतात आणि सेक्शन बीमध्ये काय असतं तर शॉर्ट आन्सर क्वेश्चन्स म्हणजेच SAQ आणि लॉंग आन्सर क्वेश्चन्स म्हणजेच LAQ दिलेले असतात. तर MCQ तुमचे हे 20 असतात. प्रत्येक MCQ 1 मार्क्ससाठी विचारलेला असतो. असे मिळून टोटल तुमचे 20 मार्क्स होतात आणि SAQ तुम्हाला 8 दिलेले असतात. प्रत्येक SAQ हा 5 मार्क्ससाठी असतो. याचे टोटल मिळून 40 मार्क्स होतात. आणि LAQ तुम्हाला 4 दिलेले असतात. एका LAQसाठी 10 मार्क्स असतात. तर टोटल याचे 40 मार्क्स होतात. असा मिळून तुमचा 100 मार्क्सचा पेपर होतो. पेपर 2 पण याच प्रकारे सेम पॅटर्न फॉलो होतो 100 मार्क्सचा. यानंतर आपण marks distribution of practical exam म्हणजे तुम्ही ज्याला वायवा म्हणतात त्याचं मार्क्स डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे. तर यामध्ये फर्स्ट आहे स्पॉटिंग. स्पॉटिंग हे तुम्हाला 10 मार्क्ससाठी असतं. सेकंड आहे आयुर्वेदिक प्रॅक्टिकल. आयुर्वेदिक प्रॅक्टिकल हे 40 मार्क्ससाठी असतं. थर्ड आहे लॅब प्रॅक्टिकल म्हणजे तुम्ही लॅबमध्ये जे प्रॅक्टिकल वगैरे करताल त्यासाठी 30 मार्क्स असतात. फोर्थ आहे प्रोजेक्ट वर्क म्हणजे थोडक्यामध्ये तुमची ॲक्टिव्हिटी बुक वगैरे कोणता असेल, तुमचा कोणता प्रोजेक्ट वगैरे असेल तर त्यासाठी 10 मार्क्स असतात. फिफ्थ आहे प्रॅक्टिकल रेकॉर्ड म्हणजे तुमचं प्रॅक्टिकल रेकॉर्ड म्हणजे तुमचं रेकॉर्ड बुक थोडक्यामध्ये, त्याला तुम्हाला 10 मार्क्स असतात. सिक्स आहे वायवा. वायवाला 70 मार्क्स असतात. सेवन्थ आहे इंटरनल असेसमेंट म्हणजे थोडक्यामध्ये तुमचे जे पिरियडिक एक्झाम्स होतात कॉलेजमध्ये त्याचं ॲव्हरेज काढलं जातं आणि ते त्याला 30 मार्क्स असतात. असे मिळून तुमचे टोटल 200 मार्क्स होतात. चला यानंतर आपल्याला पाहायचं आहे syllabus and distribution of theory exam. तर यामध्ये काय दिलेलं आहे तर पेपर 1 आणि पेपर 2मध्ये पुन्हा नंतर दोन डिव्हिजन होतात, पार्ट ए आणि पार्ट बी. पार्ट एमध्ये काय दिलेलं आहे तर पूर्ण आयुर्वेदिक टॉपिक्स दिलेले आहेत आणि पार्ट बीमध्ये काय दिलेलं आहे तर पूर्ण मॉडर्नचे टॉपिक्स दिलेले आहेत. तर पार्ट एमध्ये आयुर्वेदिक टॉपिक्सचं 60 मार्क्सचं वेटेज आहे आणि पार्ट बीमध्ये मॉडर्न टॉपिक्सचं 40 मार्क्सचं वेटेज आहे.
तर यामध्ये आहे फर्स्ट शारीर. शारीर हा टॉपिक तुम्हाला फर्स्ट टर्म सिलेबसमध्ये दिलेला आहे. आणि टाईप ऑफ क्वेश्चन्स म्हणजे तुम्हाला यामध्ये काय दिलेलं आहे की एखाद्या टॉपिकवर कोणत्या प्रकारे तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो, म्हणजे थोडक्यामध्ये त्या टॉपिकवर MCQ विचारला जाऊ शकतो किंवा SAQ किंवा LAQ, म्हणजे कोणत्या टाईपचा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो हे सांगितलेलं आहे. सेकंड आहे आयुर्वेदाचे मूलभूत सिद्धांत. आयुर्वेदाचे मूलभूत सिद्धांत हे तुम्हाला फर्स्ट टर्ममध्ये दिलेलं आहे आणि यामध्ये पण तुम्हाला MCQ आणि SAQच विचारला जाऊ शकतो. थर्ड आहे त्रिदोष विज्ञान. त्रिदोष विज्ञान हे पण तुम्हाला फर्स्ट टर्ममध्ये दिलेलं आहे आणि यामध्ये तुम्हाला पण MCQ आणि SAQच विचारला जाऊ शकतो. आणि हे तीन टॉपिक्स मिळून 8 मार्क्सचं वेटेज ठेवतात. म्हणजे हे तीन टॉपिक तुम्हाला 8 मार्क्ससाठी येऊ शकतात, कारण यामध्ये तुम्हाला LAQ विचारण्याचे चान्सेस नाही आहेत. फोर्थ आहे वातदोष. वातदोष हे पण तुम्हाला फर्स्ट टर्ममध्ये दिलेलं आहे. पित्तदोष हे पण तुम्हाला फर्स्ट टर्ममध्ये दिलेलं आहे. कफदोष हे तुम्हाला सेकंड टर्ममध्ये दिलेलं आहे. दोष वृद्धिक्षय हे तुम्हाला सेकंड टर्ममध्ये दिलेलं आहे आणि षटक्रियाकाल हे पण तुम्हाला सेकंड टर्ममध्ये दिलेलं आहे. तर या 5 टॉपिक्सचे मिळून 26 मार्क्सचं वेटेज होतं, 26 मार्क्सचं वेटेज. तर यामध्ये तुम्हाला वात, पित्त, कफ हे तीन जे दोष आहेत तर त्यामध्ये तुम्हाला MCQ, SAQ, LAQ या तिन्ही टाईपमध्ये क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. आणि दोष वृद्धिक्षयमध्ये काय तर LAQ विचारला जात नाही आणि षटक्रियाकालमध्ये पण LAQ विचारला जाऊ शकत नाही, त्याच्यावर MCQ आणि SAQ विचारला जाऊ शकतात. तर नाईन्थ आहे प्रकृती विचार. प्रकृती विचार यामध्ये देह प्रकृती व मानस प्रकृती हे दोन प्रकृती येतात. याच प्रकारे तुम्ही मॉडर्नचं पाहू शकता. तर फर्स्ट टॉपिक आहे होमिओस्टॅसिस, सेकंड आहे रेस्पिरेटरी सिस्टम, थर्ड आहे गॅस्ट्रोइंटेस्टायनल सिस्टम, फोर्थ आहे नर्वस सिस्टम आणि फिफ्थ आहे एंडोक्राईन ग्लँड्स. तर पहिले जे तीन टॉपिक आहे होमिओस्टॅसिस, रेस्पिरेटरी सिस्टम आणि गॅस्ट्रोइंटेस्टायनल सिस्टम हे तुम्हाला 23 मार्क्सचं वेटेज ठेवतात. आणि यामध्ये तुम्हाला MCQ, SAQ आणि LAQ तिन्ही प्रकारचे क्वेश्चन्स विचारले जाऊ शकतात, त्यामुळे हे व्यवस्थित करायचं तुम्हाला. फोर्थ आहे नर्वस सिस्टम आणि एंडोक्राईन सिस्टम, हे तुम्हाला 70 मार्क्सचं वेटेज ठेवतात, 70 मार्क्स. आणि यामध्ये पण तुम्हाला तिन्ही प्रकारचे क्वेश्चन्स विचारले जाऊ शकतात. त्याच प्रकारे तुम्ही पेपर 2चं देखील पाहू शकता. पेपर 2मध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे तर 7 धातू दिलेले आहेत, धातूचं इंट्रोडक्शन दिलेलं आहे, त्यामध्ये उपधातू दिलेले आहेत, मल दिलेलं आहे, ज्ञानेंद्रिय विचार, मन, आत्मा, निद्रा आणि स्वप्न दिलेलं आहे. आणि मॉडर्न पार्टमध्ये काय दिलेलं आहे तर आपलं haemopoietic system, immunity, cardiovascular system, muscle physiology, adipose tissue, reproductive system, excretory system आणि सेन्सेस, स्लीप्स अँड ड्रीम्स. तर फर्स्ट काय दिलेलं आहे धातुविज्ञान. म्हणजे धातुविज्ञान म्हणजे सात जे सप्तधातू आहेत त्यांचं इंट्रोडक्टरी पार्ट दिलेला आहे. आता इथं बघा, पहिले चार धातू, रसधातू, रक्तधातू, मांस धातू आणि मेद धातू, या चारचं वेटेज तुम्हाला किती आहे? 18 मार्क्सचं वेटेज आहे तुम्हाला, 18 मार्क्सचं. आणि यामध्ये तुम्हाला MCQ, SCQ आणि LAQ तिन्ही प्रकारचे क्वेश्चन्स विचारले जाऊ शकतात. नेक्स्ट आहे अस्थिधातू, मज्जाधातू, शुक्रधातू, त्यांचा आश्रयाश्री भाव आणि ओज, हे तुम्हाला 19 मार्क्सचं वेटेज ठेवतात आणि यामध्ये देखील तुम्हाला तिन्ही प्रकारचे क्वेश्चन्स विचारले जाऊ शकतात. त्यानंतर आहे उपधातू. उपधातूमध्ये पण काय दिलेलं आहे तर स्तन्य, आर्तव आणि त्वचा हे तीन उपधातू दिलेले आहेत. यामध्ये तुम्हाला LAQ पण विचारला जाऊ शकतो, SAQ तसेच MCQ पण विचारले जाऊ शकतात. त्यानंतर मल दिलेलं आहे. मलमध्ये पण कोणते आहेत? पुरुष, मूत्र, स्वेद आणि धातुमल दिलेले आहेत, धातुमल. यानंतर आहे ज्ञानेंद्रिय विज्ञान, ज्ञानेंद्रिय विज्ञान. त्यानंतर आहे मन, आत्मा, निद्रा आणि स्वप्न. तर हे सगळे टॉपिक्स मिळून तुम्हाला 23 मार्क्सचं वेटेज आहे. तर मॉडर्नमध्ये काय, तर हिमोपोएटिक सिस्टीम, इम्युनिटी आणि कार्डिओवॅस्क्युलर सिस्टीम, ह्या तिन्हीचं मिळून वेटेज तुम्हाला किती आहे? 18 मार्क्सचं वेटेज आहे. यानंतर आहे मसल फिजिओलॉजी, ॲडिपोज टिश्यू, या दोन टॉपिकचं मिळून 7 मार्क्सचं वेटेज आहे. Reproductive system, excretory system, senses, sleep and dreams, या तीन टॉपिकचं मिळून तुम्हाला 15 मार्क्सचं वेटेज आहे. त्यामुळे तुम्हाला Haemopoietic system, immunity, cardiovascular system, reproductive system, excretory system आणि सेन्सेस, स्लीप अँड ड्रीम हे व्यवस्थित करायचे तुम्हाला. यामध्ये तुम्हाला SAQ किंवा LAQ विचारला जाऊ शकतो. यानंतर आपण आपल्या व्हिडिओच्या शेवटच्या टॉपिकवर जाऊया, ज्यामध्ये खूप जण कन्फ्यूज असतात की कसं करायचं, काय करायचं. तर यामध्ये पहिला आहे टाईम मॅनेजमेंट. पहिलं काय? Time management. तर तुम्हाला माहिती आहे क्रियाशारीरचा पेपर हा लेंदी असतो, त्यामुळे प्रॉपर टाईम मॅनेजमेंट तुम्हाला करता आलं पाहिजे. तुम्हाला टोटल 3 तास वेळ असतो. यामध्ये तुम्हाला MCQचा पेपर हा शेवटच्या अर्ध्या तासात दिला जातो, तर उरलेले किती? 2.5 तास. 2.5 तास SAQ आणि LAQसाठी असतात. त्यामध्ये ऑन अन ॲव्हरेज एक LAQ तुमचा 15 ते 20 मिनिटामध्ये झालाच पाहिजे आणि SAQसाठी मॅक्स टू मॅक्स 10 मिनिट द्यायचे. तर सेकंड आहे श्लोक. तर क्रियाशारीर या विषयामध्ये खूप जास्त श्लोक आहेत. त्यामध्ये असे काही श्लोक आहेत जे तुम्हाला कंपल्सरी पाठ असणं आवश्यक आहे. आता कोणते श्लोक करायचे, कोणते केले नाही तरी चालतील, हे मी नंतर तुम्हाला ज्या त्या टॉपिकमध्ये सांगणारच आहे. थर्ड आहे मॉडर्न पार्ट. तर बरेच विद्यार्थी काय करतात, मॉडर्न पार्टला इग्नोर करतात किंवा वरच्या वरचाच अभ्यास करतात. तर तुम्ही तसं बिलकुल करू नका. मॉडर्नचा डीपमध्ये अभ्यास असेल तर पुढे चालून मेडिकल प्रॅक्टिससाठी त्यामध्ये तुम्हाला फायदा होईल. फोर्थ टॉपिक आहे नोट्स. स्वतःजवळ स्वतःच्या नोट्स असणं खूप महत्त्वाचं आहे आणि नोट्सच्या युनिव्हर्सिटी एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनेच तयार करा. शेवटी तो स्वतःच्या नोट्स असणं म्हणजे खूप फायद्याचं असतं. फिफ्थ आहे पेपर प्रेझेंटेशन. तर आपलं पेपर प्रेझेंटेशन एकदम चांगलं असायला हवं. याची सवय तुम्ही आत्तापासूनच लावा. आन्सर हे चार्ट फॉर्ममध्ये, फ्लो चार्ट अशा टाईपमध्ये असावेत. त्यामुळे तुमचे नोट्स पण असेच तयार करा, जेणेकरून नोट्समधील कंटेंट पेपर जशाच तसा उतरून आला तरी काही हरकत नाही. तसेच श्लोक हे पेपरच्या सेंटरमध्येच असायला पाहिजे. सिक्स्थ आहे फर्स्ट टर्म एंड एक्झाम, म्हणजे तुमची फर्स्ट इंटरनल एक्झाम जे की एकदम जवळ आलेली आहे. यामध्ये तुम्हाला कोणत्या टॉपिक्सबद्दल अडचण आहे ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा, म्हणजे त्यावर आम्ही व्हिडिओ बनवू.
तर बऱ्याच विद्यार्थ्यांना, बऱ्याच म्हणजे काय, सगळ्याच विद्यार्थ्यांना डाऊट्स असतो की सर, बुक कोणते यूज करायचे? तर माझं सजेशन राहील की आयुर्वेदिक पार्टसाठी तुम्ही कोडापे किंवा रानडे यापैकी यूज करू शकता आणि मॉडर्न पार्टसाठी तुम्ही सेंबुलिंगमच वापरावं असं माझं सजेशन राहील.